नमस्कार, आपण पाहतात bolta jila news चॅनल. कन्नड तालुक्यातील सावरगाव परिसरामध्ये सतत सुरू असलेल्या परतीच्या पावसामुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि गेल्या 8 दिवसापासून सावरगाव, करंजखेड तसेच पूर्ण कन्नड तालुक्यात परतीच्या पावसानं धुमाकूळ घातलेली आहेत आणि या पावसामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. काही शेतकऱ्यांनी मक्का पिकाची कापणी सोंगणी केली, तसेच या कापणी सोंगणी केल्या तसेच आणि आपण हे दृश्य बघू शकाल बोलता जिल्हा न्यूजच्या माध्यमातून काही शेतकरी आपल्या समोरच मक्काला पलटी देत आहेत आणि अक्षरशः कोंब फुटलेली आहेत. पूर्ण परतीच्या पावसामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे.
चालू आहे बंद.
सलग 8 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे शेतकरी चिंतेत सापडलेला आहेत.
हाथ में लेंगे.